सगळ्यांनी टॉर्च लावावे, त्याचं शूटिंग करायचं आपल्याला. उद्या अनेक बातम्यांच्या मध्ये ते आपल्याला बघायला मिळेल. वा, डाव्या बाजूने इकडे सुरू होत आहे, मध्ये सुरू झालं. उजव्या बाजूला स्पीकरचा आवाज येत नाही का? येत नसेल तर कृपया ज्याला ऐकू आलं त्याने अवतीभोवती सांगा. बार्शीत खूप कमी लोक मोबाईल वापरतात ते लक्षात येत आहे, पण टॉर्चची संख्या कमी आहे. वाढायले वाढायले मोबाईलची संख्या कमी आहे का? मोबाईल भेट द्यायची व्यवस्था करायची. सगळ्यांनी आपापले मोबाईल काढा, शेजाऱ्याचे पण चेहऱ्यावर दाखवा आणि इकडे पण समोर दाखवा. वा वा, अतिशय सुंदर नजारा. ध्वजस्तंभाच्या बाजूने अत्यंत सुंदर नजारा. Very good. इकडे उजवी बाजू मोबाईल नसलेली गॅलरी. तुमची बदनामी व्हायला लागली इकडे, यांच्याकडे मोबाईल नाहीत म्हणून. दाखवा. हा, सुरू झाले बघा. मोबाईल नसलेले बार्शीकर. चला परत एकदा आपण एक दहा पंधरा मिनिटानंतर मोबाईल बघू, तुर्तास बंद करू. वा, धन्यवाद. नरगी जाळ, नरगी जाळ बार्शीकरांच्याकडून अत्यंत नवीन आयटम, खूप सुंदर प्रदर्शन. पावसाला आम्ही घाबरत नाही, जो घाबरेल तो बार्शीकर कसला. सुरू करा. स्टार नाईट, त्यानंतर सायरन शॉट. दिवस रात्र मेहनत करून हे सगळे आयटम बार्शीकरांच्यासाठी सादर केले आहेत. त्यांचं खूप खूप कौतुक करताना मला आनंद वाटतोय. अतिशय सुंदर प्रदर्शन.
घरगुती दरबारी झाड, घरगुती दरबारी झाड सुरू असलेला आयटम. अतिशय सुंदर अशी आतिषबाजी. क्रॅकलिंग शॉट सोबत आहे, क्रॅकलिंग शॉट, त्याचा आनंद घेऊन बार्शीचं सगळं वातावरण आज दुमदुमून निघाले या भक्तिभावाच्या बरोबरच या आवाजाने अत्यंत आनंद देणारा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. वा, याला म्हणायचं तोराळा, याला म्हणायचं जाळ आणि धूर दोन्ही संघटित चालू आहे. यानंतर जय श्रीराम मला सगळे एकदा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. असलमबाईसाठी टाळ्या वाजवा एकदा. तिकडं आणि ते आखरीच आहे तिकडे टाका, तिथं अडकलं वेगळं असं. आत्मक आयटम आहे हा, पाणी अडवा पाणी जिरवा. आपल्या तालुक्याचे आमदार राजाभाऊ राऊत साहेब नेहमीच पाणी या विषयाच्यासाठी संवेदनशील असतात. बार्शी शहर आणि तालुक्यातल्या लोकांचं पाण्याच्यासाठी त्यांचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे, इथली शेती भिजली पाहिजे, लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि हे सगळं पाण्याशिवाय शक्य नाही. म्हणून सातत्यानं पाण्यासाठी काम करणारा हा बोर्ड या ठिकाणी दिसतोय, जो कला प्रकार असलमभाईंनी सुरू केलाय, पाणी अडवा पाणी जिरवा. जरा टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करूया. बार्शीकर बंधू आणि भगिनींनो, एक सनफ्लावर, वा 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 वा, अतिशय सुंदर प्रदर्शन. सोबतीला आदल्यांचा धडाका. सनफ्लावर. धबधब्याच्या शेजारी असलेली मंडळी तिथल्या तिथं टाळ्या वाजवताना दिसू द्या. धबधब्याच्या जवळची तरी मंडळी टाळ्या वाजवा. वा वा. यानंतर चला सगळे म्हणूया जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. म्हणा सगळे मोठ्यानं जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. अतिशय सुंदर प्रदर्शन, वा, व्हेरी नाईस. रिंग चक्र, अतिशय सुंदर प्रदर्शन. त्यानंतर मिक्स. ॲटमचं नाव मिनिस्टर काय माचवे, मिनिस्टर काय नाव ठेव असलमभाई, ॲटमचं नाव मिनिस्टर का ठेवलंय काय कळलं नाही. चला पुढचा ॲटम मिक्स, मिक्स चालू करा, मिक्स.